नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव पुरुषोत्तम शंकर गनोरे, मुक्काम पोस्ट खडकसुकेने, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर मी एक द्राक्ष उत्पादक शेतकरी असून गेल्या दहा वर्षापासून मी द्राक्ष शेती करत आहे. आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो थॉम्सन या व्हरायटीचा प्लॉट आहे. तसेच माझ्याकडे थॉम्सन, सुधाकर सीडलेस, पर्पल या व्हरायटीचे प्लॉट आहेत. तर आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत ती पंधरा ऑक्टोबरचा प्लॉट आहे. त्याला बेसल डोससाठी पहिल्यांदा यारामेला कॉम्प्लेक्स वापरला. तर द छाटणीनंतर सहाव्या दिवसानंतर यारा रेगा सतरा झिरो सतरा ही ग्रेड मी दर आठ दिवसाला आठ किलो या हिशोबाने पंचावन्न दिवसापर्यंत ड्रिपनं सोडली. त्याच्यात मला रिझल्ट चांगले यायला लागले. नंतर फ्लावरिंगमध्ये गेल्यानंतर तर त्यामध्ये पा शेंडा, पानांची किपिंग क्वालिटी आणि पान भरलेल्या अवस्थेत चांगलं दिसायला लागलं. तर वीस ते पंचवीस दिवसामध्ये आणि पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये याराविटा झिंट्रॅक या याचा स्प्रे घेतला. त्याने मला पानांमध्ये काळोखी, झाडांमध्ये काळोखी चांगल्या प्रकारे जाणवली. त्यानंतर मी साठ ते ऐंशी दिवसा या दरम्यान यारामेला कॉम्प्लेक्सचा प एकरी पन्नास किलोचा डोस घेतला. जे मुळांमध्ये, पानांमध्ये, या बंचेसमध्ये जी डिफिशियन्सी असते ती कव्हर व्हायला यारा कॉम्प्लेक्समुळे मदत होते आणि ते दो दोन डोस कमीत कमी शेतकऱ्यांनी प्रत्येक घेतला पाहिजे. त्यातून फायदा असा, नऊ प्रकारचे अन्न घटक त्याच्यातून जातात. त्यामुळे निश्चितच बंचेसला, पानांना, तुमच्या शेंड्यांना फायदा होतो. त्यानंतर पन्नास ते शंभर दिवसापर्यंत यारारेगा दुसरी ग्रेड बारा झिरो तेवीस ही वापरली. त्यानंतर त्या वापरल्याच्या याच्यामध्ये मण्यांची काळोखी, झाडांमधली जी किपिंग क्वालिटी, पाकळ्या याचा मला त्या यारारेगा बा बारा झिरो तेवीसमुळे चांगला फायदा झाला. ती ग्रेड पर डे एक किलो या हिशोबाने मी असं पन्नास किलो एकरी सोडली. त्यातून चांगले रिझल्ट पाहायला मिळाले. तसेच मी याराचे याराविटा बोरट्रॅक वीस ते पंचवीस दिवसांनी आणि पस्तीस ते चाळीस दिवसांनी दोनशे मिली पर एकर या हिशोबाने स्प्रे घेतले. तर त्याचे मला फायदे असे झाले की मनी सेटिंग एकसारखी झाली. तर स्प्रेसाठी याराविटा स्टॉपेट हे कॅल्शियमचा स्प्रे पन्नास ते साठ दिवसात पहिला स्प्रे, सत्तर ते ऐंशी दिवसात दुसरा स्प्रे स्प्रे आणि नव्वद ते शंभर दिवसात तिसरा स्प्रे, असे तीन स्प्रे घेतले. तर स्टॉपिड वापरल्याचे फायदे असे दिसून आले. क्रंचीनेसपणा, तो घडांमधली लवचिकता खूप चांगल्या प्र पद्धतीने फायदे दिसून आले आणि ते लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळे त्याचे फळावर कुठल्याही प्रकारचे डाग, अतिरिक्त साईड इफेक्ट होत नाही आणि घडाला त्यापासून चांगल्या प्रकारे लस्टर मिळतं. तर अजून एक सेनिफॉस या प्रॉडक्टचा स्प्रे मी ऐंशी ते नव्वद दिवसाला एक पहिला स्प्रे घेतला आणि त्यानंतर शंभर ते एकशे वीस दिवसाला दुसरा स्प्रे घेतला. तर सेनिफॉसचे फायदे मला असे झाले, शुगर, हे रंग आणि गर हा यायला मदत झाली आणि ते लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळे त्यातून फॉस्फरस, कॅल्शियम हे दोन्ही घटक एका वेळेला घडाला मिळाले. त्यामुळे कलरची मला कुठे अडचण आली नाही, लस्टर आणि गरही बी चांगल्या पद्धतीने भरला गेला. तर याराचे सगळे प्रॉडक्ट जे मी तुम्हाला सांगितले त्याचा मला माझ्या द्राक्ष बागेसाठी निश्चितच चांगला फायदा झाला. इथून मागे मी दुसऱ्या कंपन्यांचे अनेक प्रकारचे जे ग्रेड असतील, जे काही लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये जे काही असेल ते मी वापरून बघितलं, त्याचा खर्च वाढला गेला पण उत्पन्न जिथले तिथंच राहिलं. त्यामुळे यारा कंपनीचं आज चांगल्या प्रकारे शेड्यूल मी वापरलं आणि त्यातून मला चांगल्या प्रकारची क्वालिटी मिळाली आणि माझ्या द्राक्ष बागेला निश्चितच फायदा झाला. तर तुम्ही पण वापरा. मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की मी जसं वापरलं तसं तुम्ही पण वापरा, याचा तुम्हाला निश्चितच चांगल्या प्रकारे फायदा होईल आणि तुमच्या खर्चामध्ये बी बचत होईल. Thank you Yara.